नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये टोटल 51 शक्तिपीठे आहेत आणि त्यात महाराष्ट्रातले अगर बोलायला झालं तर महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठे आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील जे 3.5 शक्तिपीठांचे धार्मिक, ऐतिहासिक महत्त्व, मान्यता, पौराणिक कथा याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तसेच <clears throat> जे एक अर्धपीठ आहे त्याला अर्धापीठ का म्हटलं जातं हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. देवीच्या निरनिराळ्या भव्य आणि तितक्याच सुंदर प्रतिमांचे दर्शन घडते. महाराष्ट्रात आदिशक्तीची 3.5 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत. 3.5 शक्तिपीठे म्हणजेच ओंकाराचे सगुण आहे. ओंकारामध्ये 3.5 मात्रा आहेत. अकार हे पीठ माहूर, उकार पीठ म्हणजेच तुळजापूर, म कार पीठ म्हणजेच कोल्हापूर आणि ऊर्ध मात्र सप्तशृंगी हे <clears throat> अर्धपीठ म्हणून ओळखलं जातं, कारण सप्तशृंगी निवासिनी देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन हे सर्वांनाच होत नाही. तर आदिशक्तीचे स्वरूप हे अत्यंत विराट विश्वाकार आहे. आदिशक्ती नाना प्रकारच्या प्रतीकातून प्रकट होते. आदिशक्तीची काश्मीर, कांची व कामाख्या अशी 3 पीठे प्रसिद्ध आहेत. यांना शक्तिपूजेची 3 प्रमुख केंद्रे देखील मानली जातात. या प्रमुख 3 पीठांचा व शक्ती केंद्रांचा ज्यात समावेश केला जातो अशी एकूण 51 शक्तिपीठे भारतात आहेत. तर आपण जाणून घेऊया पहिला कोल्हापूर महालक्ष्मी यांच्याबद्दल. कोल्हापूरचे महालक्ष्मीचे मंदिर हे पुराणात उल्लेखलेल्या 108 पीठांपैकी व महाराष्ट्रात असलेल्या 3.5 पीठांपैकी एक आहे. महालक्ष्मीचे देवालय कोणी बांधले याबाबतचे संशोधन परिपूर्ण नाही. हे देवालय शिलाहारपूर्वी म्हणजे करहारक म्हणजेच कराड येथील सिंधवंशी राजाने बांधले असावे असे काही संशोधक म्हणतात. कोल्हापूरचे शिलाहार देवीचे निस्मिक भक्त होते. आपणास देवीचा वरप्रसाद मिळाल्याचे त्यांनी अनेक लेखात लिहून ठेवले आहे. 7व्या शतकात चालुक्य राजवटीत राजा कर्णदेव याने हे देवालय बांधल्याचाही उल्लेख काही ठिकाणी आढळतो. श्री महालक्ष्मीची मूर्ती दगडी चौथऱ्यावर उभी करण्यात आलेली आहे. मंदिरात घाटी दरवाजा, गरुड मंडप अशी सुंदर नक्षीकाम केलेली ठिकाणे आहेत. गरुड मंडप, सभा मंडप 1944 ते 1967च्या दरम्यान बांधण्यात आला असावा. अश्विन नवरात्रात महालक्ष्मीची चांदीची प्रतिमा त्या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या दगडी चौथऱ्यावर ठेवून तिची पूजा करतात.
दुसरे स्थान म्हणजे रेणुका देवी. माहूर हे देवीचे साडेतीन पीठांपैकी एक असून येथील पीठाची देवता रेणुका देवी आहे. रेणुका देवी तसेच दत्तात्रेय आणि परशुराम यांचे देखील प्राचीन मंदिरे ही माहूर गडावर आहेत. साडेतीन शक्तिपीठांपैकी हे एक मूळ जागृत पीठ आहे. परशुरामांची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता सुद्धा आहे. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते. माहूरच्या गडापासून जवळच हा रामगड किल्ला असून काही कोरीव कामे केलेल्या गुहा देखील येथे आहेत. हे स्थान नांदेड जिल्ह्यात माहूर तालुक्यात आहे. माहूर गडावरच श्री दत्तात्रयाचा जन्म देखील झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरमातेवर मातेचं दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणून लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे गाव ते माऊर आणि पुढे माहूर झाले. तिसरे स्थळ म्हणजे तुळजाभवानी. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणजेच भवानी माता म्हणून प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रात क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे आहे. मंदिराच्या काही भागाची थाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुराणत्व दृष्ट्या मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते, तर काहींच्या मते हे 17व्या किंवा 18व्या शतकातील मंदिर आहे. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला खूप जास्त मान आहे. अनेक प्रदेशातून विविध जाती पंथाचे भाविक इथे येतात. मंदिराच्या परिसरातील कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, श्री भवानी शंकर मंदिर, होमकुंड प्रांगणातील देवी देवता, मातंगी मंदिर इत्यादी धार्मिक स्थळे प्रसिद्ध आहेत. नवरात्रीचा उत्सव जरी 9 दिवसाचा असला तरी तुळजापूरला मात्र हा उत्सव एकूण 21 दिवस चालतो. त्यानंतर येतं सप्तशृंगी देवी. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या पीठाचे महत्वाचे स्थान म्हणजे सप्तशृंगगड होय. सप्तशृंगी देवीला महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीचे ओंकार स्वरूप समजण्यात येते. शुंभ, निशुंभ व महिषासूर या पाशवी शक्तीच्या असुरांचा नाश केल्यावर तप साधनेसाठी या देवीने या गडावर वास्तव केले.
सह्याद्रीच्या या उंच कड्यास 7 शिखरे आहेत. त्यावरून या स्थानाचे नाव सप्तशृंगगड असे पडले. हे देवीचे मूळपीठ मानले जाते. देवीची मूर्ती अतिभव्य असून 18 हातांची आहे. या ठिकाणी नवरात्रात तसेच चैत्र महिन्यात यात्रा भरते. श्री जगदंबेची 51 शक्तिपीठे भूतलावावर आहेत. या शक्तिपीठांपैकी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही स्थानाचे त्रिगुणात्मक साक्षात ब्रह्म स्वरूपिणी धर्मपीठ, ओंकार स्वरूप अधिष्ठान म्हणजे सप्तशृंगी गडावरील श्री सप्तशृंगी होय. सप्तशृंगी देवीबरोबरच गडावर सूर्यकुंड, जलगुफा, शिवतीर्थ, तांबूलतीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ, शीतकडा आदी महत्त्वाची पवित्र तीर्थस्थळे देखील आहेत. तर मित्रांनो, ही होती आपल्या महाराष्ट्रात असणाऱ्या 3.5 पीठांची माहिती. तुम्ही यातील कोणत्या कोणत्या पीठांना जाऊन आले?